राम राम मंडळी, आज मी बनाई राहिनो कडधान्यनी काळी मसालानी आमटी. तर आठे मी चवळी, उडीद आणि मटले मोड आणि लेल होतात मस्त. कुकरमा टाकी लिदात, पाणी टाक 2 ग्लास, थोडंसं मीठ टाकत झाकण लायसन एक शिट्टी कर लेवानी. दोन छोटा कांदा, एक टमाटा, सुकं खोबरं भुजी लेवानं आणि आता त्यांना मा 10-12 लसूणना पाकळ्या, 1 इंच आलं, असं सगळं मिक्सरना भांडामा टाकानं, थोडंसं पाणी टाकीसन वाटण तयार करानं. गॅसवर कढई ठेवानी, चार पळी तेल टाकानं, वाटण टाकानं, थोडंसं परताई लेवानं 2-4 मिनिट. आता यानामा 2 चमचा धना पावडर, 2 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला आणि 1-1.5 चमचा दीपक मसाला किंवा कोणता बी गरम मसाला टाकाना, आवडीप्रमाणे. मसाला चांगला परतावाना. आता यानामा आपण थोडंसं हिंग टाकानं, चवपुरतं मीठ टाकानं आणि थोडंसं पाणी टाकीसन मसाला चांगला शिजाड लेवाना. आता यानामा आपण शिजेल कडधान्य टाकानं, थोडंसं पाणी टाकानं, बारीक कापेल कोथिंबीर, कसुरी मेथी टाकानी, 10-12 मिनिट चांगली भाजी उकाई लेवानी, खाई लेवानी आणि चॅनलने सबस्क्राईब कर देवाना.